दादांना त्यांचाच हा कार्यकर्ता जाम करेल, मातोश्रीतून सूत्र हलतील. राष्ट्रवादीत राहिला दादांचा खास माणूस म्हणून पिंपरीला माहिती. शिरूर किंवा मावळ दोन्हीकडे चालणारा एका वरिष्ठांनी नजरअंदाज केलं म्हणून मातोश्रीला निवडलं. Sanjog Waghere निसटले. इम्पॅक्ट म्हणून पिंपरी चिंचवडमध्ये सारवासारव करणं दादांना जड जाणार. नेमकं घडलंय का? दोन हजार एकोणवीसच्या राजकारणामध्ये झालेली उलथापालथ ते दोन हजार तेवीस आणि आता सुरू होणारं दोन हजार चोवीस सगळीकडे चिखल झालेला आहे. कार्यकर्ता असो किंवा पदाधिकारी असो, त्यांना काही किंमतच राहिलेली नाहीये. कार्यकर्त्यांना कळतही नाहीये आपण कोणाच्या बाजूने आहोत. मुळात म्हणजे कार्यकर्त्यांचा विचारच केला गेला नाही. सत्ता उलथापालथ होत राहिल्या. कार्यकर्त्यांची भावना होती आपण जिल्हाध्यक्ष होऊ, जिल्हाध्यक्ष झालं तर नगरसेवक होऊ, नगरसेवक झालं तर आमदार होऊ. परंतु या सगळ्या घडामोडींमध्ये वरचेच यायचे आणि मलिदा खाऊन जायचे. बार्गेनिंग पॉवर इतरांची स्ट्रॉंग लागायची आणि त्यामुळे निष्ठावंत मागे राहायचे. असंच काहीसं Sanjog Waghere यांच्याबाबत घडलं. दोन वेळा तयारी करून सुद्धा अपयश आलं. Sanjog Waghere हे पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. विशेष म्हणजे दादांचा खास माणूस अशी सुद्धा ओळख. पण असं काय घडलं की याच खास माणसानं थेट दादांची आणि शरद पवारांची दोघांचीही साथ सोडण्याचा निर्णय घेतला आणि थेट मातोश्री गाठली. उपमुख्यमंत्री अजित पवार हे पिंपरी चिंचवड शहरात असतानाच त्यांना मोठा धक्का बसला होता. शहराचे माजी महापौर Sanjog Waghere यांनी मुंबईत मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची सदिच्छा भेट घेतली. वाघेरे लवकरच ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे पवार गटाला धक्का बसण्याची चिन्ह आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातून Sanjog Waghere हे इच्छुक आहेत. दरम्यान वाघेरे यांचे कट्टर प्रतिस्पर्धी संदीप वाघेरे यांनी यापूर्वीच मावळ लोकसभा मतदारसंघातून संपर्क अभियान सुरू केल्यानं आता रंगत वाढली आहे. माजी महापौर Sanjog Waghere हे दोन हजार नऊ पासून मावळ लोकसभा मतदारसंघातून प्रयत्न करतात. वारंवार अशा आश्वासनांच्या पलीकडे काहीच मिळालं नाही. यावेळी शिवसेना शिंदे गटाला महायुतीमधून ही जागा मिळणार असून तिथे मावळते खासदार श्रीरंग बारणे यांना पुन्हा उमेदवारी मिळणार असल्याचं स्पष्ट झाल्यानं वाघेरे यांनी सरळ मातोश्री गाठली. मातोश्रीवर झालेल्या भेटीदरम्यान खासदार संजय राऊत, राज्य संघटक एकनाथ पवार, ठाकरे गटाचे शहर प्रमुख सचिन भोसले, जिल्हा प्रमुख गौतम चाबुकस्वार यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. राष्ट्रवादीतील फुटीनंतर वाघेरे हे अजित पवार यांच्या गटात होते. पवार शहरात असतानाच वाघेरे यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्यानं अजितदादांना धक्का बसण्याची शक्यता. वाघेरे यांना ठाकरे गटाकडून मावळमधून उमेदवारी मिळणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. मावळमध्ये Sanjog Waghere यांचा पत्ता चालू शकतो, कारण श्रीरंग बारणे हे शिंदे गटाकडून गेले. दोन हजार एकोणवीसला पार्थ पवारांची उमेदवारी त्या ठिकाणी होती, त्यामुळे Sanjog Waghere यांचं स्वप्न भंगलं होतं. खुद्द अजित पवारांचाच मुलगा तिथे असल्यानंतर इतर कार्यकर्त्यांची काय हिंमत होती की ती जागा मागावी. आणि आता पार्थ पवारही नाहीये, श्रीरंग आप्पा बारणेही नाहीये आणि बाळा भेगडे हे भाजपाकडून आहेत. त्यामुळे Sanjog Waghere यांचा पत्ता त्या ठिकाणी फिट बसू शकतो. त्यामुळे आता पाहणं हे गरजेचं आहे की मावळमधून Sanjog Waghere यांना तिकीट मिळतं की नाही. पण जेही असेल, अजित पवारांचा हा खास माणूस पवारांना जाम करेल एवढं मात्र नक्की. जय महाराष्ट्र पब्लिक.